नवापूर तालुक्यातील खांडबारा येथील रेल्वे बोगद्यात अवघ्या चार दिवसांपूर्वी नवीन काँक्रिटीकरण रस्ता तयार करण्यात आला होता. हा रस्ता एवढा निकृष्ट तयार करण्यात आला होता की चार दिवसातच सदर रस्ता होता का नव्हता असा झाला आहे. यामुळे ग्रामस्थांमध्ये नाराजगी दिसून येत आहे. संबंधित अधिकाऱ्यांनी या रेल्वे बोगद्यातील तयार करण्यात आलेला काँक्रिटीकरण बोगस रस्त्याची पाहणी करून चांगल्या दर्जाचा रस्ता तयार करण्याच्या सूचना कराव्या, तसेच सदर ठेकेदारावर कारवाई करावी अशी मागणी नागरिकांमधून केली जात आहे. प्रतिनिधी शाबीर खाटीक, Maza Maharashtra News, नवापूर. धुळे शहरातील नकाणे रोडला लागून असलेल्या एकता नगर देवमोगरा सोसायटी परिसरात नुकत्याच करण्यात आलेल्या डांबरीकरणाचे रस्त्याचे काम अत्यंत निकृष्ट, अपूर्ण व जनतेच्या पैशांची उधळपट्टी करणारे असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. स्थानिक रहिवाशांनी रस्त्यासंदर्भात तक्रारी महानगरपालिकेकडे दिल्या असून या रस्त्याचे डांबरीकरण काही दिवसांपूर्वीच झाले असतानाही रस्ता उखडलेला, फाटलेला आणि वाहतुकीसाठी धोकादायक झालेला आहे. यामुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. अनेक व्हिडिओ आणि प्रत्यक्ष पुरावे सादर करून नागरिकांनी सांगितले की सदर ठेकेदारांनी शासनाच्या निधीचा दुरुपयोग करून गंभीर भ्रष्टाचार केला आहे. याहून धक्कादायक म्हणजे सदर ठेकेदारांनी तक्रार करणाऱ्या महिलांशी उद्धट, अरेरावीची आणि अपमानास्पद भाषा वापरून त्यांच्या सन्मानाचा भंग केला आहे, असा आरोपही करण्यात आला आहे. या पार्श्वभूमीवर नागरिकांनी पुढील प्रमुख पाच मागण्या केल्या आहेत. दोषी ठेकेदारावर फसवणूक, भ्रष्टाचार व महिलांशी अरेरावीच्या वर्तनाबद्दल गुन्हे दाखल करावेत. सदर ठेकेदाराला काळ्या यादीत टाकून भविष्यात कोणतेही काम देऊ नये. रस्त्याचे काम तांत्रिक चौकशीसह नव्याने व गुणवत्तेने करून द्यावे. र नागरिकांशी व महिलांशी अरेरावी करणाऱ्या ठेकेदारावर प्रशासकीय कारवाई करण्यात यावी. रस्त्याचे संपूर्ण खर्च, मंजुरी, ठेकेदार यांची माहिती जनतेसमोर जाहीर करावी. जर आठ दिवसांच्या आत या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर एकता नगर देवमोगरा सोसायटीतील नागरिक व महिलांना घेऊन नगरपालिकेसमोर तीव्र आंदोलन छेडू, असा इशारा स्थानिक नागरिकांनी दिला आहे.
नकाने रोड स्थित असलेले एक देवमोगरा सोसायटी लगत असलेला हा आमचा रस्ता आहे. तीस वर्ष झाले रस्त्याला मंजू अं, रस्ता बनून आणि तीस वर्षानंतर आता रस्ता येतोय, तर त्याची परिस्थिती अशी आहे की आम्ही चालतो पायी तरी ते ड- हलतोय तो रस्ता आहे. असं वाटतं की आम्ही तिथे एखाद्या याच्यावरती चालतोय, भूकंप होतोय, अशी परिस्थिती झालेली.
का भूकंप होईल.
त्याच्यामुळे आम्हाला असं वाटतंय की हा रस्ता बनवणारे कोण दोषी आहे, त्यांना कारवाई व्हावी. तो ठेकेदार असो, नगरसेवक असो किंवा संबंधित कोणीही असो. दोन हजार एकवीस साली हा रस्ता बनवून अं, मंजुरी मिळून आज पंचवीसमध्ये होतोय आणि त्याची दुर्दशा एक महिनाही झालेली नाही आहे. त्याच्यात एक महिन्यामध्ये त्यांनी असा रस्ता केला आहे.
मीराबाई ठाकूर. आम्ही एकता नगर अ, देवमोगरा सोसायटीमध्ये राहतो. आता तीस वर्षात हा झालेला आहे रोड. आम्ही सौखर्चाने आम्ही आणायचो, टाकायचो, तेव्हा वापर झाला होता. आम्ही पूर्ण आंदोलन करू म- महानगरपालिकेवर आणि ठेकेदारांवर गुन्हा दाखल व्हावा.
रस्ता कसा पाहिजे तुम्हाला? चांगला पाहिजे का त्याच्यात पाय जायला पाहिजे?
एक एकदम चांगला पाहिजे. आता झुलता रस्ता झालेला आहे.
सिमेंट काँक्रीटचा रोड पाहिजे मला.
आणि कॉन्क्रीटचा रस्ता तयार झाल्यानंतर आ- आम्हाला डांबरी रस्ता आणि तो पण अशा परिस्थितीत करून मिळतोय, तर मग उपयोग काय त्या रस्त्याचा?
आता चांगला हा काय.
त्यासाठी आम्हाला म्हणजे आम्ही वरपर्यंत म, आंदोलन करू आणि ज्यांनी ज्यांनी हे काम घेतलेलं होतं त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा ही आमची मागणी आहे. काने रोड देवमोगरा सोसायटी आणि निरंजन सोसायटीमधला हा आमचा न सगळ्यांचाच व- ए- एकत्रित रस्ता आहे वापरण्याचा. सत्तावीस ते तीस वर्षातून हा रस्ता पहिल्यांदा झाल्यानंतर त्याची अशी दुर्दशा झालेली आहे आणि तो रस्ता व्यवस्थित होण्यासाठी आमच्या मागण्या आहेत, पण त्या आमच्या मागण्या पूर्ण होत नाही आहे. त्यासाठी अ, ज्या ज्या लोकांनी या- इथं म्हणजे काम केलेलं आहे त्यांच्यावर योग्य ती कारवाई व्हावी आणि आम्हाला व्यवस्थित रस्ता करून मिळावा.
नकाने रोड निरंजन सोसाइटी में रहते हैं हम लोग.
आपका नाम क्या है?
संध्या व्यास. तो इस रोड का अभी तीस साल के बाद होने के बाद भी हम बच्चों को रोज़ हमको स्कूल लेके जाना पड़ता है, बहुत प्रॉब्लम होता है. अभी तो खड्डे ऐसे पड़ गए हैं कि कोई भी बूढ़ा आदमी हो कि कोई भी गिरने की बहुत आशंका है. तो इसीलिए ये रोड का जल्द से जल्द अच्छा कर दिए, ये हमारी मांगनी है.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.
शिरपूर तालुक्यातील थाळनेर येथे सालाबादाप्रमाणे सूर्यकन्या तापी मातेस अखिल भारतीय तापी माता सेवा संघ सुरत यांच्यामार्फत दरवर्षी साडी अर्पण करण्यात येते. यावर्षी देखील अखिल भारतीय तापी माता सेवा संघ सुरत यांच्या वतीने तब्बल एकशे आठ मीटर लांबीची साडी थाळनेर येथील थालेश्वर भजनी मंडळ व थाळनेर ग्रामस्थांच्या सहकार्याने थाळनेर येथील गुप्तेश्वर महादेव मंदिर ते तापी नदी पात्रापर्यंत भव्य अशी मिरवणूक काढत तापी मातेला साडी अर्पण करण्यात आली आहे. प्रतिनिधी मधुकर शिरसाट, Maza Maharashtra News, थाळनेर. प्रवाशांच्या दृष्टीने घातक असलेल्या रेल्वे आणि फलाटमधील अंतरामध्ये मोठ्या प्रमाणात तफावत आढळून आल्याचं मनसेच्या पाहणीत समोर आलं आहे. त्यामुळे प्रवाशांच्या हिताच्या दृष्टीने रेल्वे आणि फलाटमधील अंतर दुरुस्ती करून समान करावं अशा मागणीचे निवेदन मनसेच्या वतीने धुळ्याच्या रेल्वे प्रबंधकांना देण्यात आले आहे. आठ दिवसात दुरुस्ती न झाल्यास रेल रोको आंदोलन करणार असल्याचा इशारा मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी रेल्वेच्या प्रबंधकांना दिला आहे. यावर प्रबंधकांनी देखील सकारात्मक उत्तर देत वरिष्ठ स्तरावर कळवणार असल्याचे सांगितले आहे.
आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना धुळे जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी धुळे रेल्वे स्टेशन या ठिकाणी आम्ही निवेदन द्यायला आलेलो आहोत. या ठिकाणी आत्ता नुकतेच नवीन फलाटाचे काम झालेले आहे आणि रेल्वेच्या का कायदेशीर नियमानुसार सदरील प्लॅटफॉर्म आणि रेल्वेचे जे गेट असतं याच्यामधील अनुलंब अंतर हे पंधरा पॉईंट आठशे पंच्याहत्तर एम एम पाहिजे. तसेच दुसरं क्षैतिज अंतर जे आहे हे शहात्तर पॉईंट दोन एम एम पाहिजे. तर सदरील आपल्या धुळे रेल्वे स्थानकातील जे अंतर आहे हे त्यापेक्षा कितीतरी जास्त पटीने जास्त आहे. आणि जो जुना प्लॅटफॉर्म आणि नवीन प्लॅटफॉर्म याच्यामध्ये जो नवीन प्लॅटफॉर्म जोडलेला आहे तो डायरेक्ट पायरीसारखा केलेला, स्टेपसारखा केलेला आहे. त्यामुळे त्या ठिकाणी अतिशय धोकादायक आहे. दोन दिवसापूर्वी धुळे चाळीसगाव रेल्वेमधून एक वयोवृद्ध मनुष्य या ठिकाणी घसरून पडला आणि आमच्याकडे बऱ्याच नागरिकांच्या, वयोवृद्धांच्या आणि शालेय विद्यार्थ्यांच्या तक्रारी आल्या आहेत का हे अंतर कमी करून मिळावं. तर आम्ही रेल्वे प्रशासनाला आज निवेदन दिलेलं आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे काही सदरील निवेदन आम्ही तात्पुरतं लगेच वरती पाठवणार. जर एवढ्या पंधरा दिवसात सदरील प्लॅटफॉर्मची दुरुस्ती झालेली नाही, सदरील अंतर जे योग्य आहे, जे आपल्या प्रवाशांना धोकादायक राहणार नाही, या पद्धतीने जर नाही झालं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आम्ही रस्त्यावर उतरून रेल्वे रोको करू आणि त्या दृष्टीने कठोर कारवाई करण्यात येईल आणि होणाऱ्या अपघातास रेल्वे प्रशासन भविष्यात होणारा.
या प्रसंगी मनसेच्या राज्य सचिव प्राची कुलकर्णी, जिल्हा सरचिटणीस अजित राजपूत, महाराष्ट्र सैनिक उज्ज्वला दादाभाई, महाराष्ट्र सैनिक शामक दादाभाई यांच्यासह मनसेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. जिल्ह्यात येणाऱ्या संभाव्य नैसर्गिक आपत्तींसाठी आता नियोजनबद्ध तयारी केली जाणार आहे. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन समितीच्या बैठकीत जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेट्टी यांनी वर्षभरासाठी आपत्ती व्यवस्थापन कॅलेंडर तयार करण्याची माहिती दिली. या कॅलेंडरमध्ये आपत्तीपूर्व खबरदारी, आपत्तीदरम्यान त्वरित प्रतिसाद आणि आपत्तीनंतरची पुनर्बांधणी यांचा समावेश असणार आहे. बैठकीत शहरातील ड्रेनेज, रस्ते, आरोग्यविषयक समस्या आणि स्थानिक पातळीवरील अन्य आपत्तीजनक बाबींवरही चर्चा झाली. पत्रकार परिषदेत डॉक्टर मिताली सेट्टी म्हणाल्या, प्रत्येक विभागाने समन्वयाने काम करून जनतेचे नुकसान टाळण्यासाठी सज्ज राहावे. या बैठकीला जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यस, उपजिल्हाधिकारी हरीश भांबरे, आपत्ती व्यवस्थापन अधिकारी बोरसे यांच्यासह अन्य वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. जिल्हाधिकारी सेट्टी यांनी दिलेल्या स्पष्ट सूचनेनुसार प्रत्येक विभागाने सज्ज सज्जता, जबाबदारी आणि समन्वय यांचा त्रिसूत्री कार्यक्रम राबवून प्रशासनाला सक्षम बनवायचे आहे.
सो एस पी साहेब आणि माझा इंटेन्शन असा होता की अ, आपले डिस्ट्रिक्टमध्ये जे आपण सगळे पत्रकार बंधू अ, खूप वर्षांपासून डिस्ट्रिक्टमध्ये आहात, तर आपल्याकडून ऐकायला पाहिजे की खरंच डिस्ट्रिक्टमध्ये काय काय इश्यूज आहेत, कारण ते मग अ, लोकांचं रेप्रेझेंटेशन असतो की काय काय विषय खरंच तुम्हाला नाली सफाई आणि हे सगळं जे इमिजिएट मेजर्स आहेत ते सगळे ठेवण्यात आले आहेत आणि सर्व एजन्सीसोबत आमची मीटिंग झाली आहे. प्रत्येक तालुकामध्ये या आठवड्यात जाऊन आम्ही डिझास्टर मॅनेजमेंटची मीटिंग घेत आहोत. अम, प्रत्येक पी एच सीमध्ये अँटी स्नेक विनम जे इसेन्शियल मेडिसिन्सचं चार महिन्याचं साठा आहे ते पुरवण्यात आला आहे. अम, प्रत्येक जे आपले रिमोट एरियाज आहेत तिथे चार महिन्याचं धान्य आम्ही रिमोट एरियाजमध्ये दिलं आहे. पण तरी मला असं वाटतंय की थोडे थोडे केसेस असे आहेत जिथे फाउंडेशनल काम करणं खूप गरजेचं आहे. त्यावर आम्ही काम करू यावर्षी. म्हणजे ड्रेनेज नेटवर्क एक गोष्टी झाली, एस टी पी प्रत्येक अर्बन एरियामध्ये काम करत आहेत की नाही, कचरेचा कुठे कुठे आहे, पाईपची विड्थ कोणती आहे किंवा डायमीटर किती आहे, ते ड्रेनेज पाणी व्यवस्थित एक्झिट होतो का, डिसिल्टिंग जे आहे. So one of the things we are doing is की डिझास्टर मॅनेजमेंटचा आम्ही एक आता कॅलेंडर तयार करत आहोत की या पाऊस संपला की मग पावसाळ्यासाठी तयारी जी आहे ते पूर्ण वर्षात आमची चालली पाहिजे आणि डिसिल्टिंगचं जे काम आहे ते मार्चपासून सुरू व्हायला पाहिजे किंवा जे ड्रेनेज नेटवर्कचं प्लॅनिंगचं काम आहे ते सप्टेंबर ऑक्टोबरपासूनच आम्ही बघायला सुरुवात करू. So immediate measures we have taken आणि इमिजिएट मेजर्स जिथे पण आम्हाला इमिजिएटली करता येईल त्याच्यासाठी आम्ही खूप तत्पर आहोत. आणि पार्टनरशिप खूप इम्पॉर्टंट आहे. आपल्याला सर्वांना पत्रकार बंधूंना पण हीच विनंती केली आहे की तुमच्यासोबत जे व्हॉट्सॲप ग्रुप आहे किंवा गावांमध्ये पण आपदा मित्र भरपूर असे असणार ज्यांचा व्हॉट्सॲप ग्रुप आहे तालुका प्रशासनसोबत किंवा सब डिव्हिजन लेवलवर, तर तिथे पण तुमचे जे छोटे छोटे विषय आहे ते वेळेवर टाकत जा, सो that immediately एजन्सीचं जे मोबिलायझेशन आहे ते आम्ही लगेच करू शकतो.
प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra न्यूज, नंदुरबार. मराठा सेवा संघ धुळेतर्फे इयत्ता दहावी, बारावी आणि सीईटी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थी विद्यार्थिनींचा गुणगौरव समारंभ नुकताच आयोजित करण्यात आला होता. मराठा सेवा संघाच्या स्वर्गीय उत्तमराव बेडसे सभागृह धुळे येथे हा कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मराठा सेवा संघाचे राज्य सहसचिव शिवश्री चंद्रशेखर भदाणे हे होते. कार्यक्रमात इतिहास संशोधक व प्रख्यात व्याख्याते प्राध्यापक डॉक्टर शिवश्री लीलाधर पाटील यांनी विद्यार्थी विद्यार्थिनींसह पालकांना आपल्या भाषणातून अमूल्य मार्गदर्शन केले. याप्रसंगी विचार मंचावर राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक सहाचे समादेशक प्रभाकर शिंदे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विधी महाविद्यालय धुळे येथील प्राचार्य डॉक्टर व्ही वाय बहिरम, उद्योजक व इंदुबाई भदाणे प्रतिष्ठान बोरकुंडचे अध्यक्ष बाळासाहेब भदाणे, हृदयविकार तज्ज्ञ दीपक शिंदे आदी उपस्थित होते. या गुणगौरव समारंभात इयत्ता दहावी, बारावी आणि सीईटी उत्तीर्ण झालेल्या एकूण एकशे बत्तीस विद्यार्थी विद्यार्थिनींचा प्रमाणपत्र, शिवप्रतिमा आणि जिजाऊ प्रतिमा देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला मोठ्या संख्येने विद्यार्थी विद्यार्थिनींसह पालकवर्ग उपस्थित होते. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.